नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्ट आलेली आहे, मला व्हॉट्सअपवरती रिक्वेस्ट आलेली आहे. त्यांचं नाव आहे शीतल कर्मा, एम पीमधून आहेत त्या. त्यांची रिक्वेस्ट आलेली आहे की चौतीस साईज प्रिन्सेस कट बोटनेक, पाठीमागे बोटनेक हवा आहे त्यांना आणि पुढे डीपनेक हवा आहे, तर त्याची कटिंग दाखवा. त्यांनी दोन साईज पाठवले आहेत मला, एक चौतीस आणि एक अडतीस. तर आज आपण चौतीस साईजचं कटिंग करणार आहोत. आधी पाठीमागे बोटनेक आणि पुढे डीप नेक असं प्रिन्सेस कटमध्ये कटिंग आहे, तर त्याची कटिंग करूयात. या ताईंच्या रिक्वेस्टवरून आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर इथं मी हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकता, पेपर असेल तर पेपरसुद्धा यूज करू शकतात. जर तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज, सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, three piece princess cut. One टक्समध्ये पण दोन प्रकार आहेत, एक क्रॉसपट्टी, एक बिना क्रॉसपट्टी. असे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत आणि तेही अठ्ठावीस ते पन्नास ऑल साईज. कुठल्याही प्रकाराचं तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला आलं तरी तुम्ही इझी पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतात. असे हे अठ्ठावीस ते पन्नास पूर्ण बारा माप असतात. तर ज्यांना कुणाला घ्यायचे असतील त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण फ्री ऑनलाईन शिवण क्लास एक एप्रिलपासून चालू करणार आहोत. तर ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, ज्या कोणी ताईंना शिकायची इच्छा असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. एक एप्रिलपासून लाईव्ह फ्री ऑनलाईन क्लास चालू होणार आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला ऑल साईज आणि ऑल प्रकार शिकवणार आहे, जसं कटोरी, prince cut, four tucks, boat neck असे तुम्हाला मी सगळे प्रकार त्यामध्ये अठ्ठावीस ते पन्नास मापं कट करायला शिकवणार आहेत. तुमच्याकडे कुठल्याही कस्टमरचं ब्लाऊज आलं तर तुम्ही ते इझी पद्धतीने शिवू शकतात. आपल्याला व्हॉट्सअपला बऱ्याचदा कमे व्हॉट्सअपला मेसेज आलेले आहेत आणि यूट्यूबवरती सुद्धा कमेंट येतात की तुम्ही ऑनलाईन क्लास चालू करा ताई. तर त्यांच्या रिक्वेस्टवरून आपण ऑनलाईन क्लास एक एप्रिलपासून चालू करणार आहोत आणि तेही फ्रीमध्ये. तर मी आता कटिंग करणार आहे चौतीस साईजची. ज्या ताईंची आपल्याला कमेंट आलेली आहे, शीतल कर्मा ह्या ताईंची, एम पीमधून आहेत त्या. त्यांची कमेंट आहे की प्रिन्सेस कट बोटनेक, पाठीमागे बोटनेक आणि पुढे डीपनेक, तर त्यानुसार आपण मापं घेणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे. सगळ्यात आधी सरळ रेषा मारून घ्यायची आपल्याला. इथं आपण सगळ्यात आधी सरळ रेषा मारून घेऊयात. आणि ऑनलाईन जे फ्रीमध्ये मी शिवण क्लास घेणार आहे त्यामध्ये सगळे प्रकाराचे मी चार्ट देणार आहे, म्हणून तुम्ही जे मी ऑनलाईन क्लास घेणार आहे ते मिस करू नका, तुम्हाला बरंचसं काही शिकायला मिळेल. आता आपल्याला सगळ्यात आधी उंची घ्यायची. बऱ्याचदा काय होतं, महिला मला साईज पाठवतात पण उंची किंवा बाहीची उंची हे काही पाठवत नाही, तर मी उंची माझ्या मनाने घेते. चौतीस साईज आहे, चौतीस साईजसाठी बारा साडेबारा इंच तयार उंची साडेतेरा इंचवरती ठीक करते. उंचीचं माप शीतलताईंनी त्यांच्या ब्लाऊजवरून घ्यायचे किंवा कस्टमरचं असेल तर कस्टमरच्या ब्लाऊजवरून घेऊन त्यात पाठीमागच्या बाजूला एक इंच उंची वाढवायची आहे. तर शोल्डरचं माप आहे चौतीस साईजसाठी सात इंच, आणि पुढे डीपनेक पाठीमागे बोटनेक, त्यासाठी शोल्डर मुंड्याचे माप कसे टाकायचे हे मी सांगणार आहे तुम्हाला. मुंड्याचं मापही सात इंच आहे. गळा रुंदी आहे चार ते साडेचार इंच घ्यायची. तुम्हाला जर हा वरचा खांद्याचा जो भाग असतो तो मोठा हवा असेल तर चार इंच घ्यायची, लहान हवा असेल तर साडेचार इंच घ्यायची. मी इथे चार इंच घेणार आहे, साडेचार इंच घेतली तरी चालेल. आता बऱ्याचशा महिला असतात की त्यांना हा जो खांद्यावरचा भाग असतो हा खूप लहान हवा असतो, त्यांनी साडेचार इंच घेतली तरी चालेल. मी तर चार इंच घेतलेली आहे. गळ्याची उंची चार इंच. याचा चार्ट मी अपलोड केलेला आहे यूट्यूबवरती, ज्यांनी कोणी बघितला नसेल तर नक्की बघा. त्यांचे बोटनेक विषयीचे जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह होऊन जातील. आणि आपल्याला बोटनेकला अशा पद्धतीने पसरट आकार द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने पसरट आकार दिलेला आहे. असा जर तुम्ही खोल आकार दिला तर ब्लाऊज बसणार नाही, चुकीची पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्हाला पसरट आकार द्यायचा आहे. आता आपण बोटनेकची कटिंग करत आहोत तर त्यासाठी आपल्याला बोटनेकच्या कटिंगसाठी आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं असतं. किती इंच? अर्धा इंच. तर इथं मी अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता चेस्टचं माप टाकायचं आपल्याला, चौतीस साईज आहे. चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचंच आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण दीड इंच घेतो पण शिवताना बरेचसे कापड असे असतात खूप धागे निघतात त्यांचे, त्यातच त्यांचं पाव इंच अर्धा इंच कापड खराब होऊन जातो. म्हणून शक्यतो दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. मी अर्धा इंच या साईडला टिक करून घेतलेले आहे. ज्या कोणी ताईंच्या मुंड्याला फुगा येत असेल त्यांनी पाव इंच ते अर्धा इंच टिक करायचं आहे. अशा प्रकारे इथं रेषा मारून घ्यायची आहे. आता मुंड्याला आपल्याला शेप द्यायचा आहे दीड इंचावरती. अशा प्रकारे इथं मी दीड इंचावरती शेप दिलेला आहे. अगदी थोडं पाव इंच खाली घेतलेले, पाव इंच पण नाही, अगदी एक ते दोन पॉईंट एवढंच खाली घेऊन आपण गोल आकार दिलेला आहे. असं जर डायरेक्ट दिला तर हा चपटा आकार आहे तो व्यवस्थित गोल दिसत नाही आपल्याला, दिसतानाही नाही. आणि ब्लाऊज जेव्हा शिवतो आपण तेव्हा काखेमध्ये कापड गोळा होतो, व्यवस्थित आकार नसल्यामुळे जो पाव इंच कापड एक्स्ट्रा होऊन जातो तो गोळा होतो. तर त्यासाठी मी अगदी दोन पॉईंटने खाली गोल करून घेतलेला आहे. इथं आपले सगळे माप टाकून झालेले आहेत. आता कमरेचं माप त्यांनी पूर्ण कमरेचं मापही दिलेलं नाही, तर कमरेचं माप मी घेणार आहे तीस इंच, सॉरी अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच, पाठीमागचा टक्स एक इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन. शीतलताई, तुमचे कस्टमरचं जे ब्लाऊज असेल त्याच्यावरून कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप प्रत्येक कस्टमर जे चौतीस साईजचं आहे त्यांचं अठ्ठावीस किंवा तीस इंच येईल असं नाही, तर तुम्ही तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरून पूर्ण कमरेचं माप टाकायचं आहे, प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. असा आपला इथं हा पाठीमागचा बोटनेकचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपण याला कटिंग करूयात. तर इथं हा पाठीमागचा जो भाग आहे तो मी कट करत आहे.
टिक केलेला भाग तुम्ही बघत असाल, अशा पद्धतीने टिक करायचा आहे. मी स्टेप बाय स्टेप माप सांगितलेले आहेत, अगदी पॉईंटचं सुद्धा माप मी सांगत असते. जे मी ऑनलाईन लाईव्ह क्लास चालू करणार आहे त्यामध्ये सगळे प्रकाराचे शिकवणार आहे, कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत, डिझाईनचे गळे, डिझाईनच्या बाह्या सगळं काही शिकवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग कट झालेला आहे. तर आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आपल्याला. पुढच्या भागासाठी हुकलूक पट्टीसाठी आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ही ठेवावीच लागते. आता आपण हा जो पाठीमागचा भाग आहे हा ठेवून घ्यायचा आहे. गळा रुंदीला वरती टिक करायचं. मी गळा अजून कट केलेला नाही. गळा रुंदीला टिक करून घ्यायचं. शोल्डर, मुंडा, साईज, उंची. आता उंचीमध्ये आपल्याला पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात अर्धा इंचने वाढवून घ्यायचं असतं आणि मोजून वाढवायचे आहे. अर्धा इंच ही उंची आपल्याला मोजून वाढवायची आहे. आणि हा भाग आहे हा आता आपण गळा कट करून घेऊयात. पाठीमागचा गळा त्यांनी बोटनेक सांगितलेला आहे आणि पुढचा डीपनेक सांगितला आहे. त्यांचे दोन म्हणजे दोन साईज हवे आहेत त्यांना, दोन साईजसाठी रिक्वेस्ट आहे, पण आज आपण एकच साईज बघणार आहोत. आता पुढचा जो गळा आहे त्याची उंची मोजूयात. गळ्याची उंची त्यांनी पाठवलेली नाही, तर गळ्याची उंची मी माझ्या मनाने घेते. साडेपाच इंच तयार तर सहा इंचवरती टिक करायचे, सहा इंच तयार तर साडेसहा इंचवरती, मी सहा इंच तयार घेणार आहे, साडेसहा इंचवरती टिक करत आहे. हे अर्धा इंच सोडून आपल्याला जसं गळा रुंदी चार इंच घेतली होती तशीच घ्यायची आहे आणि टिक करायचे. आता तुम्हाला वाटत असेल की एवढी जर गळा रुंदी आपण खाली घेतली तर गळा पसरट होऊ शकतो, तर नक्कीच तसाच पसरट होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काय चेंजेस करायचे आहेत गळा रुंदीमध्ये ते बघूयात. वरची जी गळा रुंदी आहे ती आहे तशीच ठेवायची आहे. गळा रुंदी आपल्याला खालच्या भागात कमी करायची. आता आपल्याला काय करायचंय, इथं आपल्याला अडीच इंच ते पावणे तीन इंच गळा रुंदी घ्यायची. किती इंच? अडीच इंच ते पावणे तीन इंच. इथून आपल्याला अशी क्रॉसमध्ये रेषा मारून घ्यायची आहे. इथं रेषा मारून घेतलेली आहे. आता आपल्याला गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्हाला गोल आकार द्यायचा असेल, तुम्हाला पान आकार द्यायचा असेल, मटका आकार द्यायचा असेल, कुठलाही आकार तुम्ही देऊ शकता. हा भाग आपला कटिंग होणार नाही. इथून आपण गळा कट करणार आहे. समजा तुम्ही इथं जेवढी गळा रुंदी घेतली तेवढी इथं घेऊन जर आकार दिला तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही, डीप नेकमध्ये पसरट गळा होईल आणि आपली चेस्ट दिसेल, शोल्डरही व्यवस्थित बसणार नाही. तर त्यासाठी आपल्याला हे मायनस करायला लागतं. मायनस करण्यापेक्षा बऱ्याचदा काय होतं की मी मायनस करायला सांगते ते लक्षात येत नाही. तर अडीच ते पावणे तीन इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि टिक करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत. आता आपल्याला टक्सची उंची मोजून घ्यायची आहे.
दहा इंच उंची आहे तर साडे दहा इंचावरती मी अगदी छोटासा पॉईंट केलेला आहे, कारण रुंदीसाठी आपल्याला पॉईंट करायला लागणार आहे या साईडला. अगदी त्याच्या समोरच आपण पॉईंट करणार आहोत. चौतीस साईज आहे, चौतीसचा दहावा भाग घ्यायचा आहे. चौतीसचा दहावा भाग इथं मी टिक करून घेतलेला आहे. हा बघा, हा पॉईंट होता, याच्या समोरच हा पॉईंट टिक केलेला आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं पण टिक करून घ्यायचं आहे. इथं सरळ रेषा टिक करून घेऊयात. आता मुंड्याला शेप देऊन घेऊयात. मुंड्याचा शेप आपल्याला अशा प्रकारे देऊन घ्यायचा आहे, कारण जो पुढचा मुंडा असतो तो खोल असतो. अशा प्रकारे आपल्याला शेप द्यायचे. हे दोन इंच जे आहे ते असं एकसारखंच आलं पाहिजे, असं वेगवेगळं दिसलं नाही पाहिजे. जर तसं वेगवेगळं होत असेल तर काखेचा जो जॉईंट आहे तो समोरासमोर येत नाही. आता आपण आकार देऊन घेऊयात. अशा प्रकारे मी इथं आकार देऊन घेतलेला आहे. आता चौतीस साईज आहे, चौतीस साईजसाठी मी दीड इंच इथे रुंदी घेतलेली आहे आणि दीड इंच रुंदी आता आपण आकार देऊन घेऊयात. जो प्रिन्सेसचा आकार आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे प्रिन्सेसचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथं आपण दीड इंच वाढवलं, दीड इंच कापड कट होणार आहे, म्हणजे इथून अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन जाणार आहे, इथून अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. इथून तर आपण वाढवलेलं आहे बरोबर, पण या साईडने वाढवलेलं नाही, म्हणजे आपल्याला किती इंच जाणार आहे दोघं मिळून. हे दीड इंच आपण घेतलेले तर आपल्याला किती इंच इकडे वाढवायला लागणार आहे, दोन इंच. तर इथं दोन इंच वाढवायचे, म्हणजे जे आपण इथं कट करणार आहोत, एक इंच तुम्ही कट करत असाल तर दीड इंच घ्यायचे, दीड इंच कट करत असाल तर दोन इंच घ्यायचे. तर मी इथे दोन इंचावरती टिक केलेला आहे. इथं पाव इंच किंवा अर्धा इंच आणि अशा प्रकारे रेषा मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला पुढचा भाग सुद्धा टिक झालेला आहे. आता आपण इथून क्रॉसमध्ये रेषा मारून घेणार आहोत आणि इथून सुद्धा क्रॉसमध्ये रेषा मारून घेणार आहोत. तुम्ही जर इथं वाढवलं नाही तर तुमचं ब्लाऊज बसणार नाही, कारण हा जो भाग आहे हा कटिंग करण्यात जातो, ह्या भागाची कटिंग होते. कटिंग झाल्यामुळे इथं कापड कमी पडेल, तर त्यासाठी आपल्याला इथं वाढवायला लागतो. आता बऱ्याचशा महिला आहेत त्यांचा इथं कापड गोळा होतो, तर त्यासाठी काय करायचं आहे, एक पॉईंट ह्या साईडने आणि एक पॉईंट ह्या साईडने, म्हणजे दोन पॉईंट, पाव इंचला सुद्धा कमी अशा प्रकारे टिक करायचं आहे. हे सुद्धा कट होणार आहे, हे सुद्धा कट होणार आहे. आता आपण पुढचा जो भाग आहे तो कटिंग करून घेऊयात. पुढचा भाग सुद्धा मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे. गळा रुंदी कशी कमी करायची ते सुद्धा मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ही. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही.
फक्त आपले मुंड्याचे, बाहीचे हे आकार जे असतात किंवा प्रिन्सेसचे ते आकार व्यवस्थित आले पाहिजे. प्रिन्सेसचे आकार व्यवस्थित असेल तरच कप व्यवस्थित येतो, नाहीतर ब्लाऊज चपटं बसतात. आता बरेचसे मला व्हॉट्सअपवरती फोटोसुद्धा पाठवतात महिला, पण हा जो आकार आहे हा आकार व्यवस्थित जमत नाही त्यांना, म्हणून ते आकार अगदी चपटे येतात. मग ब्लाऊज बसायला काय होतं की चपटं ब्लाऊज बसतं, व्यवस्थित कप दिसत नाही. अशा प्रकारे हे पुढचे दोघं पार्ट आपले कट झालेले आहेत. तर आता आपण बाही कट करूयात. बाहीचं सुद्धा त्यांनी माप सांगितलेलं नाही, तर बाहीचं माप मी माझ्या मनाने घेणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आता बाही मोठी बाही चालत असते दहा इंचची, तर मी त्यासाठी नऊ इंचची तयार बाही घेणार आहे. नऊ इंच तयार बाही घेणार आहे. दहा इंचवरती आपण टिक केलं आहे किंवा सोपी पद्धत अर्धा इंच खाली अर्धा इंच वरती असं दहा इंच मी नऊ इंचचं तयार माप घेतलेलं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन खालच्या बाजूला अस्तर जॉईन करण्यासाठी आणि वरच्या बाजूला शोल्डरला जॉईन करण्यासाठी. तसंच आपल्याला चेस्टचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग असं माप टाकून घ्यायचं आहे. चौतीस साईज आहे, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपली नऊ इंच तयार बाही आहे, तर त्यासाठी साडेतीन इंच खुल्या भागाकडून एक टिक करायचं आणि पावणे चार इंचवरती एक टिक करून घ्यायची. दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे काखेमध्ये, तर दोन इंच आपल्याला इथं टिक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे. मी जे पावणे चार इंचावरती टिक केलेला आहे त्याला शेप देणार आहे. साडेतीन इंचावरती सुद्धा देऊ शकतो आपण, तो पण देऊन दाखवणार आहे. हा आहे साडेतीन इंचावरती आणि हा आहे पावणे चार इंचावरती. पण कटिंग करताना मी पावणे चार इंचाचा कट करणार आहे. काय होतं, हे जे पाव इंच कापड राहून जातं ना, हे घोड तयार करतं आपलं, म्हणून हे कटिंग करणार आहे मी. अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा. तर दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेरचं माप घ्यायचं आहे तुम्हाला. दंडघेरचं माप मी इथं टाकलेलं आहे. दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. दंडघेरचं सगळ्यांचं माप सेम नसतं, म्हणून दंडघेर आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून माप घेऊन मोजायचं आहे. इथं आपली बाही कटिंग म्हणजे तयार झालेली आहे. जे टिक करून घेतलं बाहीचं आकार वगैरे तो व्यवस्थित मी टिक करून घेतलेला आहे आणि तुम्हाला दाखवला सुद्धा आहे. खुल्या भागाकडून बऱ्याचशा ताईंचं खूप म्हणजे मिस्टेक असतात किंवा खूप क्वेश्चन असतात की खुल्या भागाकडून कसं घ्यायचं, त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, तुमच्या प्रश्नांचे सगळे उत्तरं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर इथं आपली बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे. आज आपण चौतीस साईज पाठीमागे बोटनेक, पुढचा गळा डीपनेक असं कटिंग केलेलं आहे शीतलताईंच्या कमेंटवरून. त्यांची प्लस एक अजून कमेंट आहे की अडतीस साईजचं पण दाखवा, तो पण व्हिडिओ मी लवकरात लवकर प्रयत्न करेल बनवायचा. तर बरेचसे मला यूट्यूबला पण मेसेज आले, यूट्यूबला पण आपल्याला कमेंट आलेले असतात की हा व्हिडिओ बनवा, व्हॉट्सअपला मेसेज आलेले असतात की तो व्हिडिओ बनवा. मी सगळ्यांचे व्हिडिओनुसार म्हणजे टाईमनुसार व्हिडिओ बनवणार आहे.
आणि ज्यांना कुणाला अजून असे वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असेल किंवा वेगवेगळे साईज बघायचे असेल त्यांनी कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक पण करत जा. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ ह आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.